आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आहे ना भोगी स्पेशलच आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. मस्त असं काय काय केलेलं आहे किंवा काय आणलेलं आहे तर ते तुम्हाला दिसेल.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे भोगी. भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला मस्त असं आज मिक्स भाजी पण करायची भोगीची आणि बाजरीच्या भाकरी तीळ लावून करणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते मी. आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. तर मस्त असं देवपूजा वगैरे करून झाली. त्याच्यानंतर सगळा भाज्या वगैरे रात्री सोलून ठेवल्या होत्या मी भोगीच्या, आणि म्हणलं सकाळी उठल्याच्या नंतर मग भाजी आणि भाकरीच करायच्या आहेत. तर भोगीची भाजी आमच्याकडे कशी करतात आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी ते सुद्धा तुमच्यासोबत मी आता शेअर करते. तर आता इथं कपडे वगैरे कालच सगळे धुवून घेतले, तर पण घड्या मारायच्या बाकी आहे आता, कारण गावाला गेल्यामुळं काय होतं कपड्याचा पसारा, आलेलं थोडंफार सामान, त्याच्यामुळं मग काय दोन दिवस तरी त्याच्यामध्येच जातात. तर आताशी थोडंसं आवरत आले, तर बरं झालं लवकर आलो ती, नाही तर मग सण तोंडावर आलेला आहे. आता उद्या संक्रांत आहे, मकर संक्रांत, आणि काल सकाळी तर आम्ही आलो गावावरून. तर काल दिवसभर तर कपडे वगैरे धुण्यातच गेलं आणि आज मस्त भोगी आहे. तर चला या तुम्हीसुद्धा भोगीच्या भाकरी आणि मिक्स भाजी खायला, आणि मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते, कारण आमच्याकडे जशी बनवतात तशीच मी बनवणार आहे. तर आता तुम्ही राहा व्हिडिओमध्ये काय काय बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे ते. चला मग चॅनलला जर केलं नसेल सबस्क्राईब तर करून घ्या आणि प पूर्ण व्हिडिओ पण पाहत जा.
तुम्हाला तर माहीतच आहे मी गावाला गेले होते, तर मस्त अशा तिकडनं ताज्या आणि एकदम ता झाडाच्या भाज्या तोडून आणलेल्या आहेत. वांगे, त्याच्यानंतर गाजर ही सगळं आणलेलं आहे तिकडनंच. तर मग संध्याकाळी थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला थोड्या भाज्या साफ करून ठेवूया. वांगे वगैरे मी सकाळी कट करून घेणार आहे, त्याच्यामुळं मग सकाळी कट केल्याच्या नंतरच तुम्हाला मी दाखवते. तर मी काय केलं, थोडेसे हावरी आणि शेंगदाणे बा मिक्स भाजीसाठी भाजून घेतले. तर आता इथं वाटाणे हे सगळं निवडून ठेवलं होतं, फक्त वांगे कट करून घ्यायचे बाकी आहेत. आणि थोडीशी मेथीची भाजी मी नंतर टाकणार आहे, कारण आधी शिजायला मेथीची भाजी टाकली तर पूर्ण त्याच्यामध्ये जास्त शिजली जाईल आणि सगळं मिक्स होईल. त्याच्यामुळं म्हटलं चला भाजी आधी थोडीशी उकडून घेते, तोपर्यंत इकडं मी मिक्सरच्या जारमध्ये हावरी आणि शेंगदाणे थोडासा लसूण जाडसर बारीक करून घेते. तोपर्यंत इकडं आपली उप भोगीची भाजीसुद्धा चांगली उकडलेली आहे. थोडीशी वाफून घ्यायची, मीठ थोडंसं टाकून घ्यायचं. तर आता भाजी मी काढून घेतली गरम पाण्यामधून. त्याच्यानंतर मग आता कढईमध्ये तेल टाकले. तर आपण नेहमी भाजीला जिरे मोहरी असं काय काय टाकतो, तर ह्या भाजीला मी काहीच टाकलं नाही, डायरेक्ट तेल टाकलं आणि तेलामध्ये परतायला ही वाफेवरची भाजी टाकून दिली. काय जास्त शिजलेली नव्हती, फक्त थोडी नॉर्मल पाण्यामध्ये उकळी आलेली, त्याच्यामध्ये टाकून काढून घेतली.
तर गाजर वगैरे असल्यामुळं मग थोडंसं शिजायला पण त्याला हे ला वेळ लागतो, त्याच्यामुळं मग काय करायचं, थोडंसं पाण्यामध्ये वाफून घ्यायची म्हणजे पटकन आपली भाजीसुद्धा शिजते आणि कलर पण चांगला फ्रेश राहतो, वांगे वगैरे काळे पडत नाहीत. तर आता इथं मी हळद टाकून घेतली एक चमचा छोटा, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि फक्त याला मी लाल तिखट टाकत आहे लसणाचं. तर बाकी मसाला वगैरे मी काहीच वापरणार नाही या भाजीला, मस्त असं फक्त लाल तिखट जिरे लसूण टाकलेलं. आणि आता इथं मी कढईमध्ये परतायला भाजी ठेवली, तर पटकन होती तोपर्यंत म्हणलं भाजी होईसपर्यंत भाकरी पण बनवायच्या होत्या. तर आता मी मीठ पण थोडंसं आधी टाकलं होतं, भाजी जेव्हा मी वाफायला ठेवली होती ना तेव्हा, तर म्हणलं मग थोडंसं टाकूया. तर आता इथं मी ते शेंगदाणे आणि हवरीचं कूट थोडासा करून घेतला आणि तो पण मिक्स केला. तर एवढी भाजी टेस्टिंग झाली होती, चांगली झाली होती म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत. आणि असंही एकदम एक सगळ्या भाज्या मिक्स असतात त्याच्यामुळं चव चांगलीच येते, अशी साधी सिंपल केली तरीसुद्धा. थोडंसं पाणी टाकून घेतलं, मस्त शिजवून घेतली. आता इथं आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. पण आता याच्यासोबत बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवायच्या, तर त्या कशा बनवते ते पण तुम्ही पहा. तर मला हा भोगीचा सगळा स्वयंपाक करून थोडंसं बाहेर पण जायचं होतं. तुम्हाला तर माहीतच आहे मी एक दोन दिवस प्रचारालासुद्धा गेलेले आहे, कारण आता इकडचं मुंबईचं मतदान चालू आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आधी थोडंसं आम्हाला बोलवलं होतं प्रचाराला, तर मला तिकडं आवरून जायचं होतं. तर मग मी भाजी आणि भाकरी आवरून घेते. तर मस्त असं बाजरीचं पीठ मी दळून आणलं होतं ताजं आणि चांगलं पीठ मळून घ्यायचं, मस्त तीळ लावून भाकरी करायचं काम चालू आहे माझं. तर मला हेच सगळा स्वयंपाक आवरून प्रचारालासुद्धा जायचं आहे, पण आधी त्याच्यानंतर सुगडं वगैरे पण आणायचे आहेत, कारण मी गावावरून काय सुगडं काय आणले नाही. तर तर सुगडं म्हणजे संक्रांत, तर त्या संक्रांती पण आणायला जायचं आहे. तर म्हटलं चला सगळा स्वयंपाक उरकून घेऊया आज भोगीचा आणि नंतर जाऊया. कसं मग घरातला स्वयंपाक झाला तर थोडा बाहेर वेळ लागला तरी पण काही चालतंय, पण घरात जर स्वयंपाक वगैरे बाकी असेल तर बाहेर पण लक्ष लागत नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला भाजी करून ठेवू. तर मस्त तीळ लावून इथं मी बाजरीच्या भाकरी बनवायचं काम चालू आहे माझं. आणि बाकी दुसरं आज मी काहीच बनवणार नाही, फक्त भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर मी आता चार ते पाच भाकरी इथं बनवून घेते सकाळचं, नंतर लागलं तर थोडंसं काहीतरी करीन परत. पण आता हे मान आहे बा भाकरीचा तीळ लावलेला आहे, त्याच्यामुळं मग आज मी करणार आहे, कारण सगळेच घरातले आवडीने खातात, त्याच्यामुळं मस्त असे तीळ लावून घेते आणि देवालासुद्धा ठेवणार आहे. तर म्हटलं चला आधी बनवून घेते सगळं, आंघोळ वगैरे माझं आवरून झालेलं आहे, कारण केस बीस धुवून घेतले होते आणि मस्त इथं तीळ लावून भाकरी करायचं काम चालू आहे. तर हे तीळ माझे विकतचेच आहेत, गावावरूनसुद्धा आणलेत मी, पण आता मला वेळ नाही, ते खडे वगैरे एक अर्धा असतं त्याच्यामुळं, म्हणून म्हणलं आता हेच आणलेले विकतचे आहेत ना तेच वापरूया.
तर इथं आता पहिली भाकरी माझी चांगली खालच्या बाजूने परतले, चांगली भाजलेली आहे. आणि आता मी बाकीच्या पण भाकरी सगळ्या करून घेते आणि मला जायचं आहे खण आणायला, कारण सकाळी सकाळी म्हटलं चला स्वयंपाक आवरून घेतला ना तर बाकीच्या कामाला आपलं रिकामं. आणि मला तिकडं पण जायचं आहे. तर एकीकडं भाजी शिजते, एकीकडं भाकरी. तर हे सगळा स्वयंपाक माझ्या माझा अर्ध्या तासामध्येच झाला, काही वेळ पण नाही लागला, पटकन असा होतो, करायला घेतलं तर वेळ पण नाही लागत. आता इथं पहिली भाकरी जरा कमी फुगली, मस्त, पण दुसऱ्या भाकरी छान अशा फुगतील, तर तुम्हाला मी दाखवते. तर कसं पहिला तवा वगैरे जरा कमी ह्याच्यावर तापलेला असतो, त्याच्यामुळं थोडीशी कमी फुललेली आहे. तर ह्या सगळ्या भाकरी एवढ्या मस्त झाल्या. त्याच्यानंतर मग मी हे सगळं आवरून घेतलं, भाजी पण झाली, ती पण झाकून ठेवली, थोडंसं वल्ली ठेवली, जास्त काय पातळ ठेवली नाही, सुकीच ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग खाली गेले तिकडं आमच्या तलावाच्या तिकडे आहे ना मस्त असं तिथं नर्सरी आहे, तर तिथंच आम्ही दरवर्षी खण आणायला जातो. तरी तिथं छान असे खण होते. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहिलं, खण निवडून घेतले आणि खण घेताना चांगले निवडून घ्यायचे, कारण आपल्याला देवापर्यंत पण न्यायचे असते, तर घरात पण पूजायचे असते. तर घेताना थोडंसं फुटका तुटका घ्यायचा नाही, बारकाईने पाहून घ्यायचे, कारण त्यांचं काम असतं ते एकत्र करून ठेवतात सगळे. मग आम्ही मस्त असे खण पंती निवडून घेतलं, हळदी कुंकू लावलं. सोसायटीतली एक मैत्रीण पण होती, आम्ही दोघीजणी मिळून गेलो होतो, कारण त्या मला खाली अचानक भेटल्या, तर बोलल्या कुठं चालला, म्हणलं खण आणायला. त्या बोलल्या मी पण तिकडंच चालले. मग आम्ही दोघीजणी मिळून एकत्र गेलो होतो. तर असं मस्त इथं खाणं पूजिले. त्याच्यानंतर आम्ही दोघींनीसुद्धा एकमेकीला हळदी कुंकू लावलं. अजून एक ताई होती, त्यासुद्धा होत्या आमच्यासोबत. मस्त असं आम्ही भोगीच्या दिवशी खण खणाची खरेदी करायला गेलो होतो. तर आता बाकीचं सगळं मी गावावरून आणलेलं आहे वंशाचं, त्याच्यामुळं मला काहीच घ्यायची गरज नाही. हरभरा, परत ओंब्या, ज्वारीचं कणीस हे सगळं मी गावावरूनच येताना घेऊन आले. नेमकीच आम्ही गावी गेलो तर ते एक बरं झालं, नाही तर इथं खूप काही गोष्टी मिळत नाहीत. त्याच्यामुळं मग आमचं असं इथं हळदी कुंकू लावून झालं आणि मग मी घ खण घरी आणून ठेवले आणि नंतर थोडंसं प्रचाराला सुद्धा गेले, कारण म्हटलं चला दिवसभर तरी काय करायचं आहे, तेवढेच थोडेसे चार पैसे पण मिळतील आणि ते देतात थोडे पैसे आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही जातो. तर मस्त मैत्रिणी आहेत ह्या सगळ्या माझ्या. तर आमचं असंच प्रचार करता करता थोडं बसायचं, चालायचं, एवढं काही जास्त नसतंय. सगळ्या मिळून आम्ही इथे एकत्र आलो. त्याच्यानंतर दुसऱ्या ताईच्या त्या ज्या होत्या त्यासुद्धा आमच्या ओळखीच्याच होत्या. तर मस्त असं त्यांच्या घरी गेलो तर मग त्यांनी त्या ताईला ओवाळून घेतलं, मस्त हळदी कुंकू वगैरे लावले. आता कसं दोन ते तीन दिवस फक्त हळदी कुंकाचाच मान आहे आणि तिळांचा. तर मस्त त्यांनी ताईंना ओवाळून घेतलं, कारण त्यांचे मिस्टर उभा राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्या प्रचार करतात आणि आम्ही त्यांना मदत करतो.
तर ज्या ताई ववाळतात त्या माझ्या म्हणजे खूप चांगल्या ओळखीच्या आहेत. तर त्या मला पाहिल्याच्यानंतर खूप हसल्या आणि त्याच्यानंतर मग आता त्यांनी बोलले ववाळून घेऊया. तर सगळ्यांनी मिळून ताईला ववाळलं, त्यांनी पण ववाळलं. ते पैशावरून चाललं होतं, ताई पैसे टाकत होत्या, तर त्या नको नको बोलत होत्या. त्यांचा मुलगा आहे तो बसलेला, तर मग बळच जबरदस्तीने ताट रिकामं नाही लाव म्हणून त्यांनी थोडेसे पैसे टाकले ओवाळणीमध्ये. कारण मनच असे आहे की ताट खाली जाऊन नाही द्यायचं, थोडं का व्हायना फुल न फुलाची पाकळी त्याच्यामध्ये थोड्याशा ताटामध्ये पैसे टाकायचे असतात. तर एकदम त्यांचं नको नकोच बोलत होत्या, पण त्या काय ऐकलं नाही त्यांनी. आणि मस्त असं आम्ही इथं उभा राहिलेलो आहोत सगळ्याजणी. मग त्यांनी आम्हाला सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर राहिलेला सगळा प्रचार करून घेतला, सगळीकडे फिरलोत आणि जिथं फिरत होतो तिथं मी पहिली राहिलेले आहे. त्याच्यामुळं सगळ्या तिथल्या मैत्रिणी माझ्या ओळखीच्याच आहेत. त्याच्यामुळे मला पाहिले की त्या हसायला सुरुवात करायच्या की तुम्ही कशा इकडं आलात. तर चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.